बहुजनांच्या हिता सुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील 9 कोटी जनतेवरी. 1956 साली 6 डिसेंबर दिनी महापरिनिर्वाण झाले, राहिला आठवणी. ज्ञानेश ऐसा होणार नाही शोधून या जगभर.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण मुंबईमध्ये आहोत. 6 डिसेंबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं अनेक संस्था, अनेक संघटना या ठिकाणी येणारे जे भीम अनुयायी आहेत त्यांच्यासाठी अल्पोपहार असेल किंवा जेवणाची व्यवस्था असेल, हे प्रचंड प्रमाणामध्ये करत असतात. त्याचबरोबर नवी मुंबईमधून आंबेडकरी युवा samiti CBD Belapur यांच्या अंतर्गत हजारो लोकांसाठी जेवण वाटप या ठिकाणी केलेले आहेत आणि त्यानिमित्तानं स्वतः त्या समितीचे सचिव म्हणून राहुल शिरसाटजी माझ्याबरोबर आहेत. साहेब, आज तुम्ही हजारो लोकांना जे आहे जेवण बनवून त्या ठिकाणी घेऊन आलात आणि त्यांना जेवण वाटप केलं. अनेक मुलं, तरुण मुलं असतील, अनेक लोक तुमच्या या समितीमध्ये जुडलेले आहेत. काय कसं उपक्रम तुम्हाला हा घ्यावा असं वाटलं आणि यामार्फत तुमची जी समिती आहे हे कशी काम करते, काय सांगणार?
ही आंबेडकरी युवा समिती जी आहे पक्षविरहित आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यात जोडलेले आहे आमच्यासोबत. आणि आज प्रत्येक वर्षी आम्ही 6 डिसेंबर असो किंवा 14 एप्रिल, कुठलेही जो असतात आपले 14 एप्रिल, 6 डिसेंबर, तेव्हा आम्ही ते 6 डिसेंबरच्या वेळेस प्रत्येक वर्षी अन्नदानाचा, भोजनदान जो आहे प्रोग्राम आम्ही ठेवतो. आणि हजारो लोकांना असतं, बहुतेक लोक असतात जेवण वाटायला, पण आम्ही आमचा छोटासा वाटा म्हणून आम्ही एक 7-8 हजार लोकांचं जेवण आम्ही इथे वाटप केलेलं आहे आज. त्यासाठी बहुसंख्य युवक होते सोबत आमच्या आज, महिला, मुलं वगैरे बरेच होतेच. आणि आमच्या समितीचे अध्यक्ष स्वप्नील गायकवाड यांचे हे आहेत, सचिव मी स्वतः आहे आणि खजिनदार शशी गायकवाड आहे, शशी सॉरी शशी साडवे आहे. तर ते त्यांच्या माध्यमातून आम्ही ते प्रत्येक वर्षी करत असतो. याच्यामध्ये प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्यूट असतं समाजाचं आणि ते कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही हे उपक्रम राबवतो प्रत्येक वेळेस 6 डिसेंबरला.
सर्व पक्षीय युवकांनी या समितीमध्ये एकत्रित येऊन तुम्ही एकत्रित आज काम करताय, काय याच्यामधून तुम्हाला आनंद मिळतोय? एक सगळ्यांनी एकत्रित आल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता CBD मध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे, कुठल्या दृष्टिकोनाने तुमच्याकडे बघत असेल, काय सांगणार आहात?
लोकांचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे. जसे आम्ही ग्रुपवर मेसेज टाकला तर पहिले पैसे आमच्याकडे खूप कमी होते. आम्हाला वाटलं सक्सेस होणार नाही, कारण 2 दिवस राहिले. त्यावेळेस मेसेज टाकला तर 2-3 तासामध्ये पैसा लोकांनी जीपे फोनपेच्या माध्यमातून अकाउंटला ट्रान्सफर केले आणि आम्ही लगेच हे एक दिवसात ठरलेलं आमचं पूर्ण. आधी आमचा बजेट छोटा छोटा होता, पण नंतर जेव्हा पैसे वाढले तर आम्ही बजेट वाढवला. आणि म्हणजे हजार हजार लोक, म्हणजे 1000-1500 लोक जेवले आजच्या डेटला. बरं वाटतं, पाणी वगैरे आहे, बिस्किट आहे, वाटप केले आहे सर्व.
आज तुम्ही बघत असाल की अनेक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियामधून या चैत्यभूमीच्या येथे अनेक जे भीम अनुयायी येतात, इकडे घाण करून जातात, कचरा टाकतात, असं एकंदरीत अनेक लोकांची मानसिकता आहे, त्यांचं म्हणणं आहे. याकडे तुम्ही दरवर्षी येता, अनेक वर्षापासून या ठिकाणी येत आहे, तुम्ही कसं बघता याकडे, काय सांगणार आहात त्यांना?
नाही, घाण करतात, ज्याला माहिती नाही ते करतात, बाकी नाही तरी आम्ही जे आहे मोठे मोठे पिशवे जे आहे डस्टबिन स्वतः आम्ही उचलतो आणि प्रत्येकाला सांगतो बाबा घाण करू नको. आणि आपले बरेचसे जे आहे संघटना, संस्था, संघटना त्या सर्व घाण वगैरे सर्व टोटल हातोहात साफ करताय, खाली पडले की लगेच उचलताय, पालिकेची वाट न पाहता स्वतः ते साफ करताय, त्याच्यामुळे घाण होत नाही. नंतर हे प्रोग्राम संपल्यानंतर तेच लोक आपले जे आहे व्हॉलेंटियर ते पूर्ण साफसफाई करतात, पालिकेवर जास्त लोड येत नाही त्याच्या साफसफाईचा, ते एक चांगलं आहे. आज जो हा उपक्रम राबवला आहे, ज्या ज्या लोकांनी कॉन्ट्रीब्यूट केलं याच्यामध्ये त्या सर्वांचे मी जाहीर आभार मानतो. आंबेडकरी युवा समितीचा सचिव या नात्याने त्यांचे मी जाहीर आभार मानतो सर.
नवी मुंबईच्या CBD Belapur या ठिकाणावरून आंबेडकरी युवा समिती चे या ठिकाणी अध्यक्ष आहेत swapnilgaikwad आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आज आपण बोलूयात. आज तुम्ही 6 डिसेंबरच्या निमित्तानं अनेक वर्षापासून या ठिकाणी जे आहे लोकांना जेवण वाटप करता, एकंदरीत भोजनदान तुम्ही या ठिकाणी करता, कसं वाटतंय, काय सांगणार आहात?
सर्वांना सर्वात प्रथम मानाचा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी जवळपास 1000 ते 1200 लोकांचं भोजनदान आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आणि आंबेडकरी युवा samiti cbdbelapur यांच्या अंतर्गत आम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम करत असतो. त्याच पद्धतीने जे आपल्या बुद्धिस्ट समाजातले जे काही युवक आहेत, युवती आहेत, त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणजे जे शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा नोकरीविषयक ज्या समस्या असेल त्या समस्या आपण समितीच्या माध्यमातून सोडवण्याचं काम प्रत्येक वेळेला करत आलेलो असतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण जवळपास 50 लोकांचं हे कॅटरॅक्ट जे मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते आपण डॉक्टर DY Patil रुग्णालय यांच्या माध्यमातून आपण ते मोफत सर्वांना करणार आहोत. त्याची नोंदणी देखील आपली 1 तारखेपासून सुरू झालेली आहे.
1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत त्याची नोंदणी आपल्याला करायची आहे. त्याची लिंक मी तुम्हाला पाठवून देईल त्या नोंदणीची, तर तुम्ही कृपया तिथे मेन्शन केलं तर बरं होईल. आणि त्या अनुषंगाने आपण सामाजिक बांधिलकी जपत आलेलो आहोत. फक्त बाबासाहेबांचे विचार हे आपल्यापुरते मर्यादित न ठेवता त्या माध्यमातून आपला समाज एकत्रित जागृत कसा झाला पाहिजे, जागृत होण्याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या समाजाचे प्रश्न स्वतः कधी सोडवणार आहोत. आपण राजकारणाच्या मागे भरकटत जायचं किंवा आपण आपल्यातलाच कोणतरी नेता पुढे होणार आपण ह्याचीच वाट बघायची का? आपण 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 सर्वजण कार्यकर्ते जे आहोत आपण एकत्रित घेऊन ह्या पद्धतीने महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने असेल की एक छोटासा खारीचा वाटा आपल्या समाजातील लोकांसाठी आपण देऊ शकतो. ह्या उद्देशाने आंबेडकर युवा समितीची आपण निर्मिती केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने जवळपास आपल्याकडे 400 ते 500 कार्यकर्ते आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि चांगल्या पद्धतीने कोण शासकीय नोकरीला आहे, त्याच्यानंतर कोण उच्च शिक्षित आहे, कोण PhD आहे, कोण डॉक्टर्स आहेत, कोण वकील आहेत, या सर्वांना संघटित करून आपण एकत्रपणे घेऊन जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाज माध्यमामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या पे बॅक इन सोसायटीच्या माध्यमातून हा संपूर्ण तुमचं जे आहे काम करत आहात.
नक्कीच नक्कीच, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी एवढं मोठं काम करून दिलेलं आहे. त्यांना ज्या काही यातना त्यांनी ज्या काही भोगलेल्या आहेत त्या यातना भोगत असताना आपण जर बाबासाहेबांचे विचार आपण त्याच्या अनुयायी स्वतःला समजत असू तर अजूनही आपल्या समाजामध्ये असे काही वंचित घटक आहेत त्यांच्यापर्यंत आपली खऱ्या अर्थाने मदत पोहोचणं हे खरंच गरजेचे आहे. म्हणून या समितीच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो.
लोकांना तुम्ही आजपर्यंत केलेले एक आंबेडकरी चळवळीतील एक तरुण आहात आणि एकंदरीत तुम्ही चळवळीसाठी भरपूर काही योगदान दिलेलं आहात. लोकांना तुम्ही तुमच्या संघटनेच्या वतीने काय आवाहन करणार आहात?
आम्ही लोकांना एकच गोष्टीचं आवाहन करत आहोत की आपल्याकडे सध्या राजकीय ताकद जरी कमी असली तर आपण संघटनेच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र येऊन आपलं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार करण्याची आता वेळ आलेली आहे. आता आपण जे काही मागच्या काही वर्षामध्ये आपण जर बघितलं असं भीमा कोरेगावचे दंगल असेल, त्याच्यानंतरला ज्या काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना असेल किंवा संविधान जे काही गोष्टी जाळलेल्या असेल ते फक्त राजकीय लोकांनीच असा फायदा का करून घ्यावा? आपण संघटना म्हणून जर बाबासाहेबांचा आपण एखाद्या गोष्ट देणं लागतो तर त्या देण्याचा अर्थ असा आहे की जे अन्याय अत्याचार जे इतरांवरती करत आहेत ते अन्याय अत्याचार आपण सहन करायचे नाही, आपण त्यांना प्रत्युत्तर हे करता आलंच पाहिजे. पण त्यासाठी आपण प्रत्युत्तर कधी करू शकतो की ज्या वेळेला आपण आपल्या समाजाचं एकजूट आणि एक ताकद ज्या वेळेला आपण तयार करू, मग तो युवा असेल, त्याच्यानंतर कोण वयस्कर असेल, अशा सर्वांना, कारण की वयस्कर लोकांचे अनुभव देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण की त्यांनी ज्या यातना ज्या काही वेदना सहन केलेल्या आहेत त्या यातना आणि वेदना जर का आपल्याला जाणून घेता आल्या, त्यांचा ते अनुभव आपल्याला काही शिकायला आलं तर आपण नक्कीच समाजामध्ये चांगलं काम करू शकतो.
खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. हे होते आंबेडकरी युवा samiti नवी मुंबईच्या माध्यमातून हे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करत आहेत. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. माझ्यासोबत कॅमेरामॅन किशोर शिवशाणचा, मी विशाल टोणगे, नवी मुंबई.